चोरीचा मामला मामाही थांबला, चोरीचा मामला मामाही थांबला. प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना, करू नको दैना, या इश्काच्या गोड गोड राती. हो रात सारी आपली, घाई नाही चांगली. रात सारी आपली, घाई नाही चांगली. तुम्ही माझ्या जन्माचे साथी, थोडा वेळ बसा जरा कळ सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. हो ये ना राणी तू ये ना, ना ना राजा ना ना ना. दूरशी तू राहू नको, दूरशी तू राहू नको, प्रीत दुरी ठेवू नको. रात नशिली तू ही रशिली, मदनाचा सुटलाय वारा. आस जीवाला लावू नको, घात सहा देऊ नको. प्रेम दिवाना दारी उभा, प्रीतीचा लागलाय नारा. ये ना राणी तू ये ना, ना ना राजा ना ना ना. वेड तुझे रे आहे मला, सांगू कशी मी वेड्या तुला. रंग बसंती मिलन राती, लाजून चूर मी झाले. प्रीत फुला तू लाजू नको, भीडशीही ठेवू नको. धुंद जवानी ताल सुराणी, मदहोश जग हे झाले. ये ना राणी तू ये ना, ना ना राजा ना ना ना. चोरी.